नमस्कार मित्रांनो, Yogdan foundationच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर चला मग आज आपण जाणून घेणार आहोत लाल बुडाचा बुलबुल या पक्षाची माहिती. लाल बुडाचा बुलबुल या पक्षाचे शास्त्रीय नाव पिक्नोनोटस कॅफर असून इंग्लिशमध्ये या पक्षाला Red-vented bulbul या नावाने ओळखले जाते. संस्कृतमध्ये या पक्षाला कृष्णचूड तर हिंदीमध्ये बुलबुल, गुलदुम या नावाने ओळखले जाते. लाल बुडाचा बुलबुल हा साधारणतः 20 सेंटीमीटर आकाराचा पक्षी असून या बुलबुलचा मुख्य रंग धुरकट तपकिरी असतो. यांच्या डोक्याचा रंग काळा असून त्यावर लहान शेंडी असते. यांच्या पाठीवर आणि छातीवर तुटक रेषांसारख्या खुणा असतात, तर पाठीचा मागील भाग पांढरा असतो जो उडताना स्पष्ट दिसतो. आणि ह्यांची मुख्य ओळख म्हणजेच यांचा पार्श्वभाग जो लाल रंगाचा असतो. नर आणि मादी दिसायला एकसारखेच असतात. लाल बुडाचा बुलबुल संपूर्ण भारतासह बांगलादेश, श्रीलंका, म्यानमार येथील उष्णकटिबंधीय वनात, झुडपी जंगलात, शेतीच्या प्रदेशात, बागेत जोडीने किंवा लहान थव्यात आढळून येतील. हा पक्षी माणसाच्या वस्तीजवळ आणि दूरही राहतो. यांचा रंग आणि आकारावरून या पक्षाच्या किमान 7 उपजाती आढळतात. विविध कीटक, फळे, दाणे, मध, द्राक्षे हे बुलबुलचे मुख्य खाद्य आहे. फेब्रुवारी ते मे हा कालावधी या बुलबुलचा विणीचा काळ असून जमिनीपासून 1 ते 10 मीटर उंच झाडांवर यांचे गवताचे खोलगट घरटे असते. मादी एक वेळी 2 ते 3 फिकट गुलाबी रंगांची त्यावर तपकिरी टिपके असलेली अंडी देते. नर आणि मादी पिल्लांचे संगोपन करण्यापासून सर्व कामे नर व मादी मिळून करतात. तर मित्रांनो, ही होती लाल बुडाचा बुलबुल या पक्षाची माहिती. तुम्ही जर हा पक्षी कधी पाहिला असेल तर कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीसह Yogdan foundationच्या या यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद.